आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
पिंडदान हे आत्म्याला मुक्ती करण्यासाठी करतो आणि मग या सरकारनं दिव्यांगांचं कर्ज मुक्त व्हावं, त्याच्यावरचा भार मुक्त करावा, याच्यासाठी ते पिंडदान केलेलं आहे. आम्ही निवडणुकीच्या काळात नारे ऐकत होतो, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ आहे. मग आता सेफ आहे? दिल्लीत तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, मग आता कटला ना आमचा हिंदू बांधव, दिव्यांग कटला, मारलं कोण त्याला? आणि मग अशा सगळ्या अवस्थेमध्ये फक्त मत घ्यासाठीच बटेंगे तो कटेंगे आहे का? सरकार तुमचं असताना ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला आत्महत्या करायला लावतो, अशी वेळ होत आहे. 2 लाखाचं कर्ज 10 लाख वसूल करताय तुम्ही, कायदा आहे का नाही आहे? 2 लाखाचं दुपटीपेक्षा जास्त वसूल करता येत नाही. झोपलंय प्रशासन सगळं. हे काही शिल्लक होते, बजेट माहित नाही अधिकाऱ्याला. जिल्हा परिषदचं बजेट 30 कोटीचं आहे, 5 त्रिक 15 किमान 1.5 कोटी रुपये तरी खर्च करायला पाहिजे, नाही केले. ते श्रीकांत आहे ते कमिशनर, एवढा माज झालेला का बस, अजूनही 10 कोटी खर्च केले नाही. आणि एकाले एकच लाभ देऊ, अधिकाऱ्याला 4 लाभ चालतोय, अधिकाऱ्याला वेतन चालतं, प्रवास भत्ता चालतोय, भाडे भत्ता चालतं, आरोग्याचं भेटतोय, आणि अपंगाला एकच भत्ता देणार, एकच योजना देणार. लाज का वाटत नाही? आपल्या मतानच नियम तयार केलेले आहे. आणि हे आंदोलन याच्यासाठी आहे, खास करून सरकारसाठी आहे. ही काही चांगली गोष्ट नाही आहे. आपण बटेंगे तो कटेंगे असं म्हणत होते, आज आमचा हिंदू दिव्यांग बांधव इथं कटला आहे तुमच्या धोरणामुळं. बाकी राज्यामध्ये 5,000 4,000 रुपये मानधन आहे, तुम्ही 1,500 देताय. दिव्यांग लाडकी बहिणीचे अर्ज तुम्ही 2 महिन्यात सगळ्याचे सँक्शन केले आणि दिव्यांगाचे अर्ज पास करायला एक एक वर्ष लागते, त्याला दोन दोन पाय, दोन पाय नाही त्यांना. अशा प्रकारचा कारभार खपून घेतला जाणार नाही. याची आम्ही प्रजासत्ताक दिनी एक आंदोलन केलेलं होतं. आता आम्ही 21 मार्चला रायगडाच्या पायथ्याशी जिजाऊच्या समाधीजवळ 4 ते 5 दिवसाचं उपोषण करणार आहोत. त्याच्यानंतर रक्तदान करणार आहोत आणि ते झालं नाही तर मग मात्र मंत्रालयाच्या आजूबाजूने घेरल्या जाईल आणि ते अतिशय उग्र आंदोलन आम्ही करू.
उसको हिट करो, कहानी खत्म। देखो मत, जल्दी से करो सब्सक्राइब।